Pune. मुंबई नाशिक हैदराबाद छत्रपती संभाजीनगर परभणी लातूर येथील सुप्रसिद्ध नॅचरोपॅथी अँड चेरो चेरोप्रॅक्टिस डॉक्टर शेख इमाम यांच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प रुग्णांच्या आग्रहाने नाशिक या ठिकाणी दिनांक एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी रोजी दोन दिवस आणि पुणे या ठिकाणी दोन तीन चार जानेवारी रोजी तीन दिवस वेदनामुक्त कॅम्प आयोजित करण्यात आला आहे यावेळी जुनाट वेदनाग्रस्तांनी याचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर शेख यांनी केले आहे पुणे मुंबई नाशिक हैदराबाद छत्रपती संभाजीनगर परभणी लातूर येथील सुप्रसिद्ध नॅचरोपॅथी अँड चेरो प्रॅक्टिस थेरपिस्ट डॉक्टर शेख इमाम यांच्या थेरपीच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प रुग्णांच्या आग्रहाने नाशिक या ठिकाणी दिनांक डिसेंबर आणि एक, एक जानेवारी रोजी दोन दिवस आणि पुणे या ठिकाणी दोन तीन चार जानेवारी रोजी तीन दिवस हा कॅम्प आयोजित करण्यात आला आहे या थेरपीच्या जादुई स्पर्शाने मान पाठ कंबरदुखी मणक्याचे गॅप तसेच हातापायांना मुंग्या येणे नस आखडणे नस दबणे मणक्यांचे आजार कमी होतात केंद्राच्या थेरपी आणि आयुष प्रमाणित औषधांना अनेक अवॉर्ड मिळाले आहेत या व्याधीपासून आपण देखील वेदनाग्रस्त असाल तर वेदनामुक्त केंद्राच्या थेरपीचा एकदा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर शेख इमाम यांनी केले आहे रुग्णांच्या प्रतिक्रिया ऐकण्यासाठी शहाऐंशी शून्य पाच शून्य सात सदतीस सत्त्याण्णव या नंबरवर संपर्क साधण्याचे आवाहन त्यांनी केले आहे काय नाव आपलं माझं नाव सारिका रंजे महाले कुठून आला नाशिक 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 काय त्रास होता माझ्या गुडघ्यांमध्ये खूपच त्रास होत होता बसताना मला खूप पेन्स व्हायच्या आणि पायाच्या अंगठ्यामध्ये पण फार पेन्स होत्या किती वर्ष त्रास होत एक सात आठ महिने झाले सात आठ महिने मी बऱ्याच डॉक्टरांकडे गेली पण काहीच रिझल्ट नव्हता किती डॉक्टर दाखवले सात आठ महिन्यामध्ये दोन तीन डॉक्टर झाले माझे तरी कमी नाही झालं काहीच नाही कंटिन्यू त्रास व्हायचं पण त्रास होतो हो बसताना हो हो। हो। बस खास करून बस खास करून म्हटलं की मला त्रासच व्हायचा हो म्हणजे एवढा त्रास होतो हो। साधारण हो हो। महिन्यापासून महिलाच नाही झालं तुमचं कुठं मग तुम्ही आपल्या डॉक्टर शेख इमाम साहेबकडे आलो नाशिक मध्ये कामटवाडा त्यांच्या थेरपीने किती मिनिटांमध्ये वेदनामुक्त झाला पंधरा वीस मिनिटात म्हणजे एकदम मॅजिक आहे खरंच मला आधी मी ऐकलं होतं युट्यूबला बघितलं होतं माझा इतका भरोसा नव्हता पण आज मी स्वतः अनुभवलं जी थेरपी देता ती खरं थोडं त्रासदायक आहे म्हणजे मी माझा अनुभव सांगते आणखी त्यांनी दोन मिनिटं केलंच मी त्यांना मारूनच मला खूप त्रास झाला अजिबात ते सहन होत नव्हतं ते इतकं हार्ड वाटत होतं पण आता ह्या मिनिटाला मी एकदम रिलॅक्स आहे आता कसं वाटतं मग तुम्हाला एकदम रिलॅक्स नाही आता डॉक्टर बघायला डॉक्टर खूप रिस्पेक्ट वाटतोय आता की खरंच खूपच छान म्हणजे ऐकलं होतं पण स्वतः अनुभवल्यानंतर कळते की हे खरच मॅजिक आहे इतक्या डॉक्टरांकडे जा एवढे सारे मेडिसिन घेतल्या एवढ्या सारे टेस्ट केल्या पण झिरो रिझल्ट होता आणि आता पंधरा मिनिटात हे एवढं मॅजिक मी आता अनुभवलं खरंच अमेझिंग आहे आता डॉक्टर काय काय तुमच्या काल तर काय काय पाहिलं काहीच नाही काहीच नाही विचारलं आणि औषध किती दिलं आता आता दोन नाही आता आता खायला मध्ये आता काहीच नाही काहीच नाही इंजेक्शन किती दिलं कुठे काहीच नाही आता इंजेक्शन नाही दिले औषध नाही दिले टेस्ट नाही पाहिले काही नाही आणि पंधरा वीस मिनिटांमध्ये पूर्ण वेदना गायब झाल्या सात आठ महिन्याच्या आता थोडासा चलून दाखवा चला थोडा थोडं चला आणि थोडं बसून दाखवा खाली बस थोडासा मांडी घालून मग काय त्रास होते बघू आपण बसली यायच एवढा त्रास ओके okay. मग असं आपल्यासारखे भरपूर लोक वेदनाग्रस्त हा। आहे अशा लोकांना एक संदेश काय देणार एकदा या नक्की स्वतः अनुभवा आणि खरंच सर थँक्यू तुम्ही मॅजिक आहात खरच तुम्ही कुठे होते इतके दिवस लपलेले माहीत नाही नाशिक नाशिक मध्ये नाशिक मध्ये आम्ही सहा महिन्यापासून चालू केलंय आणि मी इथे समोर राहते समोर आता राहतात मॅडमने सांगितलं आम्हाला की मॅडम समोरच राहतात म्हणून म्हणजे तुमचा तुमचा होता एक म्हण आहे सर मराठीमध्ये मध्ये काखेत कळस गावाला वर तसंच झालं मला समोर असून माहिती होतं मी सगळ्या नाशिक फिरून आली की आणि आता शेवटी म्हटलं जाऊ दे जे होतंय ते आता एन टी व्ही न्यूज मराठी